मिस्त्री लोकांच्या गाड्या माहिती आर वन पाय आर वन पाय मी कामाला घेऊन चालले ते मिस्त्रीच्या कामावर. मी ड्रीम बाईक होती रावती. मला तर काही येत नाही बरं का यातलं, तरी माहिती मला आणा लावली, पकड आणायला जाईल ते तिकडं, पकड आणायला गेला आता गॅरेजवर. मला तर काही गाणं येत नाही यातलं. याला आता जुगाड This is a लोटन नाद करते का क्या दोस्तों, हमारा भी पेट्रोल खत्म हो चुका है अभी. अब हमारे को भी गाड़ी को ऐसा हाथ लगा के जाना पड़ेगा. This is a Bhokardan. बँकेमध्ये कॅम नाही होता, कामच नाही होत सगळं लवकर. केवायसी करायला मला तीन दिवस लागले ते. आता तर मला मित्रांनो आपलं काम होऊन नाही होऊ शकत, कारण की ते काका, कारण की घराला कुलूप लावले आणि चावी इथं नाही ठेवलेली. सध्या माझे लागलेले आहे, चारही बाजूंनी लागलेले आहे की ते टावर इकडं थोडं इकडं सरकलं, इकडं होतं ते तिकडं सरकलं. बहुत गर्मी ना ऊपर से, तो ठंडा करने का काम चालू है इधर, ये देख सकते हो तुम. और मोबाइल में चार्जिंग कमी है क्या, समझ लो तुम लोग. और डायरेक्ट तुम्हारे को मैं अब अ, मिलो ना. टायमाची गाडी एवढे आत्ता शिकाली. आता विचार करा, एवढं झालं लोकांना जायचं आता, हे ती बी फुल भरून आली. आता लोकांना काय करावं? हा हो हो, बसला बसला आहे. एडिटर आहे सॅम, एडिटर सॅम. बसून जागाच नव्हती कत्तई, कत्तई नव्हती कत्तई. बहुत बडा मॅटर हो गया था, खडा खडा आना पडा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन गावाला. तर पब्लिक, विषय असा झाला की मी blog सुरूच केला नाही. मी म्हणलं, मला वाटलं की मी blog सुरू केला सकाळी, मी केलाच नाही. आता माझ्या लक्षात आलं नाही की मी blog सुरू करायचं. म्हणजे मला वाटलं की मी blog सुरू केला, पण मी blog सुरू केला नाही. ऐसा तो एडी चाले हमारे. बाकी अभी रेडी बिडी होके और ऐसे जा रहा हूँ मैं. दोस्तों, मैं एक बात बता दूँ क्या? माझ्या मोबाईलला माहिती का, मागून वाईड कॅमेरा नाही आहे, वाईड लेन्स नाही आहे आणि समोरच्या <laughs> कॅमेऱ्याला वाईड लेन्स आहे. अरे मोबाईल मोबाईल गेलोच तसे आम्ही. मित्रांनो, तुम्ही त्या गाड्या बघितल्या का? मिस्त्रीच्या गाड्या बरं का त्या मिस्त्री लोकांच्या गाड्या बघितल्या. आर वन पाय आर वन पाय मी कामाला घेऊन चालले ते मिस्त्रीच्या कामावर. मी ड्रीम बाईक होती रावती.
मिस्त्रीच्या कामावर घेऊन चालले भाई ते. नाद करतात का मिस्त्रीचा नाद करतात काय? दोन दोन आराम पाय होते भैया.
यार मला वाटतं बस तिथं कसं काय
हा पकड मोबाईल.
काय ना
ऐसा पकडणे का. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन एका vlog. क्या हुआ ना दोस्तों, अभी अभी हमें
लोकल का क्या हो.
अभी अभी खेत में से आया मैं डायरेक्ट पेट्रोल डाल के. हमारे को कुछ काम नहीं रहता है, इसको भी कुछ काम नहीं रहता है. मैं जा रहा हूँ भोकरदन और ये जा रहा घर पे. बस एवढंच बोलायचं. मला तर काही येत नाही बरं का यातलं, <laughs> तरी मग त्याला आणायला लावली, पकड आणायला लावली तिकडं, पकड आणायला गेला आता गॅरेजवर. मला तर काही आणता येत नाही यातलं. आल्याबरोबर त्याला चक्कर मागितली, चेन पडून गेली त्याची येड्या डॉग्याची. तेच तिकडून आले, चेन बसायला गेलं जायला, तेच तिकडून आले. <laughs> चेन हे चेनची कवर नाही, चेन कवर नाही, ते इटलं ह्या इटलं या इटलं ते तसं झालं वाटतं. येडा डोक्यात आहे. पकडायला गेलं तर तसं झालं. याला आता जुगाड लोटन नाद करते का? तुटला तुटला. जुगाड़ बोलते, देसी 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 जुगाड़ बोलते इसको. ये देखो, ये देसी जुगाड़. इस गाड़ी का काम खत्म हो गया दोस्तों, अब ये फेंक देने का. अब ये ऐसे लौट रही दूसरे गाड़ी से, ऐसे लौट रही है. देसी जुगाड़ बोलते हैं इसको. क्या दोस्तों, हमारा भी पेट्रोल खत्म हो चुका है अभी. अब हमारे को भी गाड़ी को ऐसा हाथ लगा के जाना पड़ेगा, नहीं तो नहीं तो उनको बोलना पड़ेगा, उनके गाड़ी का निक, निकालना पड़ेगा. हमारा बहुत लोचा हो गया नहीं. ये देखो हमारा पेट्रोल भी खत्म हो गया अभी. इनके <laughs> गए लियो अभी लियो. कानी करा, कानी करून नहीं आता था. लोचा हो गया था हमारा, पेट्रोल खत्म हो गया डायरेक्ट. अभी इसको लौटने का है, अब उसको लौटे, अब इसको लौटने का है. अवघड आहे रे.
<laughs> इसको पंप पंप पे छोड़ दिया, अभी इसको लेके आने के लिए, इसको लेके जाने का अभी. तू इकडे कुठं खाली चालला? मैंने ये क्यों ली बिसलरी? फेंक दो इसके इधर. लोटो लोटो खाली माणूस दुसरा स्पेशली. लाइट गॅरेजवर सोडलं. अभी हमारे को जाने का है. अभी अभी आपण उधर जाएंगे पुतळे के पास. नाही, आपण तिकडे जाऊ आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे, कारण की आपलं तिकडे काम आहे, बँकेत काम आहे आपलं तिकडं. इकडे काही काम नाही आपलं, त्या गॅरेजवर सोडलं. चलो पै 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 घिसने का अभी. This is a Bhokardan. तो अब मेरे को बैंक में काम है, मैं एक बार बैंक में काम करता. बैंक में काम नहीं होता रे जल्दी, बँके में काम नहीं होता, कामच नाही होत सगळं लवकर. के वाय सी करायला मला तीन दिवस लागले होते, आता तर मला सेविंग करायचं आहे, मग अवघड होऊन जाईन आता. टाळांग टाळांग. मित्रांनो, आपलं काम होऊन नाही होऊ शकत, कारण की ते काका सुट्टीवर आहे दोन तीन दिवस. आता डायरेक्ट सोमवारी येणार आहे. कॅडबरी घेतली, आता जरा बस स्टँडवरून जाऊन येतो. बस स्टँडवर जरा काम आहे थोडं. गाडी बिडी पाहतो, गाडी जर असली तर आहे, जर नसली तर मग चला फोनला हाथ दे के जाना पड़ेगा, नहीं तो रिक्शा से जाना पड़ेगा, कुछ तो करना पड़ेगा. अभी भोकरदन में कुछ काम नहीं हमारे को, अब घर को जाने का है, अभी कुछ काम नहीं भोकरदन में. तो दोस्तों, वो काका छुट्टी पे है, तो अपना काम नहीं सौंपता, इसलिए मैं अभी घर को जा रहा हूँ, उनके पास जा रहा हूँ. उन वो गाड़ी सुधार रहे ना, तो उनके पास जा रहा हूँ. अरे काका अंगावर थे, तो उनमें उनके पास जा रहा हूँ. अभी वो गाड़ी सुधारेंगे और फिर अपन हम लोग घर पे जाएंगे. वैसे घर पे जाए नहीं जा सकते, उनके साथ ही जाएंगे, जाएंगे तो जाएंगे, उनके साथ ही आएंगे.
टाकला.
नवीन टाकले. चेन सुधारायचं काम चालू है. ये इसने सुधारा, अभी ये इसकी गाड़ी है, ये बैठा है और ये थोबड़ा देख रहा मेरा. गाड़ी का आवाज़ देखो कैसा है. तो सुधारी बिधारी नया नया डाला सब कुछ.
सगळं नवीन नवीन टाकलंय. पुढे मी आत्ताच घरी आलो. बँकेत काही काम होत नाही. आता मी म्हणलं की जा आता संभाजीनगर, दोन दिवस सुट्ट्याची द्यायला बी त्यांना बी सुट्ट्या घेतल्या. सोमवारी या म्हणलं, पण काही सुचत नाही आता काय करायचं ते. आता सध्या घरी आलो, या घरी बसतो थोडंफार, पाच वाजता जायचं विचार. डोकं काम नहीं करे ना हमारा, क्या करे कुछ समझा नहीं. गाडीचं ते अवघड झालं होतं, नेलेली बेकार आणि आणली बी. आता सुधरून आणली मला ओकेमध्ये, आता ओकेमध्ये ओकेमध्ये पूर्ण ओकेमध्ये टाकलं. मित्रांनो, मी गावाचं बसेल जा बसून bhokardan आलो, म्हणजे एक दीड तास झाला समजा. एक दीड तासापासून बसली, बाहेरच बसली घरा, कारण की घराला कुलूप लावले आणि चावी इथं नाही ठेवलेली. सध्या माझे लागलेले आहे, चारही बाजूंनी लागलेले आहे. इकडून पण लागले आणि कंपनीकडून पण लागले आणि रूमकडून पण लागले आणि पैशांकडून पण लागले, सगळीकडून आपले लागलेलेच आहेत आणि लागलेलेच राहतात. त्याच्यामुळं सध्या आता मी मला संभाजीनगर संभाजीनगरला जायचा विचार चालू आहे. जा म्हणून याव नंतर कधी मंगळवार बुधवारी. आता सध्या जाऊ, उद्याची ड्युटी तरी होईल, नाहीतर घरी राहून काय चार पाच दिवस सोमवारची पण सुट्टी पडन आणि आता तीन चार दिवसाची पण पडन. मला हे नाही कळलं मोबाईलची कंपनीच कसं काय एवढी बेकार आहे. समोरचा वाईड कॅमेरा आहे. आता हे शूट वाईड कॅमेऱ्यामध्ये पाहू शक पाहू शकता तुम्ही. वाईड कॅमेऱ्यामध्ये समजेलच तुम्हाला, साईडला दिसतं पाहिजे हेड कोपऱ्यात, हेड कोपऱ्यात वाईड कॅमेऱ्याचं शूटिंग करायला समजतं. वाईड कॅमेरा मागून द्यायचा तर त्यांनी समोरून कसा दिला हेच कळालं नाही मला. मेरे को यही लोचा नहीं कळ रहा अब तक. बाकी तुम्हाला मी माझ्या घरापाशी, घर के पास एक टावर है, मैं आपको बताता. मैं माझ्या घरापाशी एक टावर है, वो नहीं किया क्या क्या हो गया उसको, क्या मैं समझाता आपको. वो टावर नहीं क्या इधर था, मैं दिखाता हूँ आपको. हाँ, ये नहीं का ये जियो का टावर है. हाँ, ये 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 टावर नहीं का मेरे को लगा उधर आगे था, इधर इधर यहाँ पे था, ये दिख रहा ना इधर इधर था, मेरे को इधर इधर लगा पहले, पर मेरा मेरी कैपेसिटी डिले हो गई थी. मैं ये ये चाली कर रहा था वो, इसकी वजह से ये अड़चन बिड़चन है ना, तो वो अड़चन ज़्यादा हो गई, मतलब कम थी ना, वो ज़्यादा हो गई, तो इसलिए मेरे को लग रहा है ये टावर इधर आ इधर आ गया, इधर सरक गया. <laughs> मला वाटलं की ते टावर इकडं थोडं इकडं सरकलं, इकडं होतं ते तिकडं सरकलं.
या अडचणीमुळे वाट राहिलं, अडचणीमुळे वाट राहिलं. सीडे करतो. बाकी मैं आरशात भी दिख रहा हूँ एकदम ओके. मित्रांनो, मी अचानक बाहेरमध्ये आलो, पण गावात आलो, पण काल संध्याकाळी आलो, चाललो पण आज दुपारी. आपलं कामच होते ते थांबून का फायदा. गावात काय करणार आहे, चार पाच दिवस बोर होतं, पोर राहिले नाही, सगळे कामधंद्याला गेले. अब्बर आपल्याकडे काय कामधंदे काहीच नाही, आपल्याला बी पाहावं लागेल आपले कामधंदे, कंपनीत जावं लागेल. डबल येऊ आपण एखाद्या वेळेस. चला अब अब मेरे को गाड़ी के देखना पड़ेगा. माझ्या ह्याच्यात चार्जिंग कमी हो, चार्जिंग कमी आधीच माझ्या ह्याच्यात. रोड को ठंडा करना चालू है, देखो ऐसा ही ऐसा ठंडा करते रोड को. बहुत गर्मी ना ऊपर से, तो ठंडा करने का काम चालू है इधर, ये देख सकते हो तुम. और मोबाइल में चार्जिंग कमी है क्या, समझ लो तुम लोग. और डायरेक्ट तुम्हारे को मैं अब मिलो ना, <laughs> डायरेक्ट मिलूंगा डायरेक्ट, कारण तुम्हाला डायरेक्ट रूम जर रूमवर जर अचानक बाहेर जर भेटलो तर आज <laughs> समजून मी माझा व्हिडिओ काढला मी की चार्जिंग कमी आहे जरा, सात का आठ टक्के, आठ टक्के चार्जिंग आहे. आठ टक्क्यात व्हिडिओ जर एखादा व्हिडिओ जर काढला तर आहे, नाहीतर मग डायरेक्ट रूमवर भेटेल. माझ्या मोबाईलवर चार्जिंग कमी आहे भाई, एक चार्जर बिर्जर घेतलं आहे. बाकी आपली गाडी पाहावं लागेल, गाड्या चालल्या माझ्या इथं. ही एक गाडी उभी आहे, ही एक दुसरी आहे, एक तिसरी आहे आणि तिकडे एक चौथी. जाणार पब्लिक किती वाले काय, एक एवढी एवढी जाणार पब्लिक आहे. गाडी अजून आली नाही, दीड तास झाला त्याला जाऊन जाऊ विचारू विचारू थकलो मी. दो दीड तासापासून तीन वेळेस गेलो, आलीच पंधरा वीस मिनटात, आलीच पंधरा वीस मिनटात हेच म्हणून राहिले. ह्या चार गाड्या उभ्या आहे, कुठं जाणार आहे की माहीत नाही, पण मग उभ्यात आहे ना. एक गाडी नाही राहिली, एवढी पब्लिक आहे, आता आम्ही कसं जाऊ, प्रॉब्लेम आहे सध्या. टायमाची गाडी एवढे आत्ता शिकाली, आता विचार करा एवढ्या जण लोकांना जायचं आहे, आता हे ती बी फुल भरून आली, आता लोकांना काय करावं, काय करावं यानं, हे एवढे लोक एवढ्या जणांना काय करावं. पब्लिकचं काय विषय म्हणा. समोर एक जण व्हिडिओ काढायला बरं का, एक इथं होता, कुठे गेला काय माहिती, अरे गायब झाला सॅम एडिटर. बाकी मागं बी आहे. हे मागं त्या पब्लिक, हा हो हो बसला बसला आहे एडिटर आहे, सॅम एडिटर, सॅम काय होतं बरं, सॅम सॅम सिने सिनेमोग्राफी नावच येऊ राहिलं मला, सिनेमोटोग्राफी काहीतरी काय, सिनेमोग्राफी सिनेग्राफी काय नाव काहीतरी. किती पब्लिक होती पुढे गेली तो अब भी उतरा डायरेक्ट, जागाच नव्हती हो डायरेक्ट.
सिल्लोड बस इथं आत्ता झाली टी पॉईंटपर्यंत सिल्लोड बसून नाही, भोकरदन बसून जागाच नव्हती, कत्ताई कत्ताई नव्हती कत्ताई. बहुत बडा मॅटर हो गया था, खडा खडा आना पडा, म्हणजे उभं येणं पडलं. आता आपल्याला सध्या रिक्षा पाहावं लागेल. बहुत बडा मॅटर हो गया इधर, मेरे को रिक्षा नहीं लगती अब लग जल्दी. तर मित्रांनो, मी आता सध्या रूमवर आलो आणि रस्त्यानं थोडीफार कांड झाली, पण ते दाखवू शकलो नाही, कारण की माझ्या ह्याच्यात एकच टक्का चार्जिंग होती आणि मी दाखवू शकलो नाही ते. तर तुम्हाला आजचा vlog आवडला असेल, थोडीफार कॉमेडी आहे, आवडली तर जरा ते साईडला खाली बटन राहतं ना लाईकचं, त्याला दाबा आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं ते ते दाबू शकता, सबस्क्राईब करू शकता आवडला असेल तर. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र. भेटू डायरेक्ट उद्याच, उद्याच भेटू डायरेक्ट.